राज्यात मान्सून दाखल झाला असला तरी नाशिककरांची जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. सध्या 1000हून अधिक गाव वाड्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. नाशिक जिल्ह्यातील काही भागात 2 दिवस पावसाने जोरदार हजेरी लावली असली तरी मान्सून अजून सक्रिय झाल्याचे दिसत नाही. तर मागील वर्षी पावसाचे प्रमाण कमी असल्याने नाशिक शहरासह जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जिल्ह्यात सध्या 366 गावे आणि 941 वाड्या अशा एकूण 1307 गाववाड्यांना 399 टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. पुढील काही दिवसात मुसळधार स्वरूपात पाऊस न कोसळल्यास पाणी टंचाईचे संकट अधिक गडद होणार आहे. नाशिक जिल्ह्यात सध्या स्थितीत 14 तालुक्यातील 7,20,372 नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आणि अधिग्रहित केलेल्या विहिरींवर अवलंबून आहेत. अशी आहे नाशिकची पाणी टंचाईची परिस्थिती. मालेगाव तालुक्यात 44 गावे व 88 वाड्या, 56 टँकर. सिन्नर तालुक्यात 16 गावे व 264 वाड्या, 44 टँकर. बागलाण 34 गावे व 12 वाड्या, 42 टँकर. येवला तालुक्यात 61 गावे व 60 वाड्या, 60 टँकर. सुरगाणा 31 गावे व 11 वाड्या, 42 टँकर. चांदवड 29 गावे व 97 वाड्या, 33 टँकर. पेठ 18 गावे व 13 वाड्या, 16 टँकर. त्र्यंबकेश्वर 4 गावे, 4 टँकर. निफाड हा असा एकमेव तालुका आहे जिथे संपूर्ण उन्हाळ्यात टँकरची गरज भासलेली नाही. त्याशिवाय कळवण तालुक्यातील 19 गावे व 2 वाड्या तर दिंडोरीतील 5 गावे पाणी टंचाईला तोंड देत आहे. त्यांच्यासाठी अनुक्रमे 22 व 5 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे. त्याशिवाय नाशिकच्या काही जिल्ह्यात खासगी व शासकीय अशा एकूण 399 टँकरद्वारे दैनंदिन 889 फेऱ्यांमधून पाणी पुरवठा केला जात आहे.
आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.